पद्धतीने आपण डेव्हलप करू शकतो. कारण हे मुंबईपासून आपण थोडं लांब असल्यामुळे खूप मोठी इंडस्ट्री येईल आणि मग इथल्या लोकांना त्या इंडस्ट्रीच्या माध्यमातून काम मिळेल अशामध्ये न गुंतता ॲग्रिकल्चर बेस प्रोसेसिंग इंडस्ट्री छोटी छोटी आणणं, ॲग्रो टुरिझमचा खूप मोठ्या पद्धतीने गावागावात जर प्रसार करता आला तर तो करणं आणि इथं जी नैसर्गिक साधनं आहे तिचा उपयोग या पर्यटनामध्ये कशा पद्धतीने करता येईल. आणि त्याचबरोबर आपल्याला लाभलेलं मार्लेश्वर असेल, टिकलेश्वर असेल, कसबा असेल किंवा महिपतगड असेल, भवानगड असेल किंवा इतर जे गड आहेत त्या गड किल्ल्यांचा देखील जर चांगला विकास करू शकलो आपण, चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर देऊ शकलो तर पर्यटनाला आपल्या भागामध्ये ह्या खूप मोठी चालना देण्याचं काम करू शकतो. आज आपल्याला माहिती आहे की मार्लेश्वरला जवळजवळ आपण 12 कोटीचा निधी या माध्यमातून आणलेला आहे. त्यामध्ये मग रस्ते असतील, पाकडी असेल, सॅनिटरी ब्लॉक असेल, आरोग्याचं असेल. आता एक नवा आर्च ब्रिज आपण तिथं करतोय की मार्लेश्वरच्या इकडून तिकडे जे देऊळ आहे, दत्ताचं देऊळ आहे, त्याला त्या आर्च ब्रिजवरनं जायची सोय जर झाली तर आर्च ब्रिज म्हणजे आपल्याला एक खूप मोठं अट्रॅक्शन राहू शकतं.
दत्त मंदिर, दत्त मंदिर.
त्याच्या पुढच्या काळात जर आपल्याला तिथं वरती वन्यजीव आणि चांगलं अभयारण्य करू शकलो तर एक चांगला कन्सेप्ट तिथं आपल्याला डेव्हलप करता येईल. आणि वर जर आपल्याला ह्याच्या मनी जाता आलं, ते केबल कार किंवा अन्य पर्याय जर काढता आला तर वरून साती धबधबे आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने दिसतात. म्हणजे मार्लेश्वरच असं आहे की ह्या सगळ्या ह्याचा चांगलं डेव्हलप करायचा खूप मोठी संधी आहे. महिपतगड तेवढ्याच ताकदीने आपण करू शकतो. टिकलेश्वरला पण जवळजवळ 3-3.5 कोटी रुपयाचा निधी आपण मंजूर करून आणलेला आहे, गडाला आणलेला आहे. मगाशी आपण उल्लेख केल्याप्रमाणे कसबा हे छत्रपती संभाजीराजांचं वास्तव असलेलं गाव, तिथं जर राष्ट्रीय पातळीचं आपण स्मारक बनवू शकलो तर अनेक सोयी सुविधांपासून अनेक जण तिथं येऊ शकतात. कसब्याचा विचार केला तर जवळजवळ 300 देवळं पांडवकालीन आहेत, त्यातली काही देवळं तर इतकी म्हणजे स्थापत्यशास्त्राचा उत्तम नमुना असलेली ही लोकांपर्यंत गेली पाहिजेत तर परदेशी पर्यटक पण तिथपर्यंत येऊ शकतात. आणि करजुवा असेल, माखजन असेल, इथं खाडीच्या पर्यटनाच्या माध्यमातून बॅकवॉटर पद्धतीने काय करता आलं शक्य तर त्याचाही उपयोग सगळ्याला होऊ शकतो. आणि ह्या सगळ्यासाठी जर विचार केला तर सर्व डिपार्टमेंटची शेवटी गरज आहे. अधिकाऱ्यांनी देखील खूप चांगल्या पद्धतीने त्यामध्ये जर आपलं बळ लावलं आणि एकत्रितपणे हा प्रस्ताव आपण करू शकला तर इथेच एक या पर्यटनाला चालना देण्याचं काम निश्चितपणे होईल. आताही काम चालू आहे, पुढेही हाच धोरण धरून आपण इथल्या लोकांना जागृत करण्याच्या दृष्टीने भूमिका असेल.
साहेब, महत्त्वाचा विषय आहे की शृंगारपूरचा स्मारकाचा विषय असू दे किंवा कसब्यामधलं अतिक्रमण असू दे, या दोन्ही गोष्टींची सांगड घालण्यासाठी प्रशासनावरती सध्या नेमके काय प्रयत्न सुरू आहेत किंवा काय सांगाल याच्याबद्दल?
निश्चित काय झालं, कसब्याला जागा आपल्याकडे नसल्यामुळे काही गोष्टींना लगेच करता येत नाही. परंतु कारण एका तिथं जो राजवाडा आहे तो जर आपल्या ह्याच्यात असेल तर एक चांगलं म्युझियम आपण तिथं करू शकतो. परंतु कसब्याला नुसतं स्मारकापुरता मर्यादित न ठेवता राष्ट्रीय स्मारक जर केलं आणि जी देवळं आहेत तिथं, कर्णेश्वर असेल आणि इतर सर्व देवळं, ही जर चांगली आपण करू शकलो, तिथले रस्ते, तिथली पार्किंग व्यवस्था, तर कसबाला सुद्धा जगातला पर्यटक आज तिथं येऊ शकतो.
बरोबर.
मुद्दा आहे तो रस्त्यापुरता आहे, पण रस्त्याला दोन मार्ग आहेत. एक तर आता तिकडूनही रस्ता झाला आहे धामणीकडून, आणि मला तिथल्या लोकांनी अजून एक मार्ग सुचवलेला आहे. मला वाटतं कसब्यातून डायरेक्ट गेलं की धामणीला, राम शिंदे वगैरे यांना माहिती आहे तो, आपण कसब्यातून जर गेलो तर डायरेक्ट मेन रोडला म्हणजे इथे येऊ शकतो. त्या दृष्टीनेही तो प्रश्न सोडवतो.